नमस्कार. जळगाव शहरात घडलं भयंकर. पोटच्या गोळ्याचाही गळा आवळला आणि स्वतःही घेतला गळफास. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. जळगाव शहरातील हरिविठ्ठल नगर भागात सोनाली दाभाडे, त्यांचे पती दीपक दाभाडे आणि त्यांची मुलगी हे तीन मजली इमारतीत दोन भावांसह वास्तव्यास होते. पती दीपक दाभाडे हे फॅब्रिकेशनचा व्यवसाय करून परिवाराचा उदरनिर्वाह करतात. दिनांक चोवीस रोजी सकाळी दीपक यांचे नातेवाईक वारल्यामुळे स्वतः दीपक हे भावासह गेले होते. दीपक यांची पत्नी सोनाली आणि त्यांची मुलगी तेजस्विनी हे घरी एकटेच होते. त्यांनी सकाळी नऊ वाजल्यानंतर मुलीला एका स्कार्फने बांधले आणि तिला गळफास दिला. त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर दुपारी बारा वाजेच्या सुमारास पती दीपक दाभाडे आणि परिवार भुसावळ येथून घरी आले तेव्हा ही घटना उघड झाली. तिसऱ्या मजल्यावर पती गेले असता आतून दरवाजा लावून घेतलेला होता. तेव्हा दरवाजाला धक्का मारून आत गेल्यावर दोघांचे मृतदेह पाहताच पती दीपक यांनी एकच हंबरडा फोडला. त्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही तपासून मृत घोषित केले. तेव्हा कुटुंबियांनी मन हेलावून टाकणारा आक्रोश केला.